माझं नाव बिजल अरविंद नायक आहे. मी इथे हॉस्पिटलला आली होती. माझी व्हिजिट होती कामासाठी. माझं काम झालं नंतर दहा बारा वाजून तीन मिनिटांनी मी हॉस्पिटलमधून निघाली. तिथून माझी ॲक्टिवा आहे, ॲक्टिवा घेऊन मी हेच रोडाने इथून सरळ आली, इथून ह्या साईडला. तर नॉर्मल जशी गाडी चालतात तशीच मी चालवते. माझा पुढं ही रिक्षा आणि बाजूला ती फोर व्हीलर होती आणि ती त्याच्या मागे मी होती. तर आम्ही चालत होते नॉर्मल, मी गाडी चालवत होती आणि वरूनच ते ब्लॉक पडला लगेच, असं नॉर्मल जोरात. ते रिक्षा पूर्ण चे चेंबली. बाजूला फोर व्हीलर होती ते पण पूर्ण चेंबली. रिक्षामधून जो माणूस होता ड्रायव्हर, ते त्याचा पोटाचा खालचा हिस्सा पूर्ण आतमध्ये दबलेला होता आणि वरचा बाहेर तो तडफडत होता, म्हणजे त्याचा होशमध्ये नव्हता तो, त्याचे डोळे वरती झालेले आणि पूर्ण जीभ वगैरे बाहेर आली होती आणि तो तडफडत होता रक्ताने. आणि मागे दोन पॅसेंजर होते जे पूर्ण दबलेले होते आणि रिक्षा पूर्ण दबलेली होती. फक्त त्याचा एका माणसाचं हे दिसत होता डोकं आतमध्ये आणि त्याच्यावर पिलर होता दाब, म्हणजे लोक प्रयत्न करत होते ते पिलर उचलायचं, फक्त दहा पंधरा जण, बाकी कोणच आलं नाही. इथे खूप भीड झाली होती पण कोणीच मदत केली नाही. फक्त दहा पंधरा जण होते जे प्रयत्न करत होते त्यांना बाहेर काढायचं, पण बाकी लोक इथे तुम्ही बघू शकतात वरती चार पिलर अजून आहे जे पडायचं आहे, त्यामध्ये गॅप झाले. तुम्ही वरती बघितलं ना, रेकॉर्डिंग केली ना झूम करून, तर चार गॅप पिलर अशा जे परत पडणार आहे त्याच्या बाजूचेच, त्याच्यामधून एक पडलाय. तर इथे काही सुरक्षा नाही ते नागरिकांसाठी, कारण हे ठाण्यावरून ते घाटकोपरचा पुढे पर्यंत हा ब्रिज चालू आहे. कधी पण मी रोज हे ब्रिजचा खालून येते आणि आता माझ्यामध्ये हिंमत होत नाही की मी परत हे रस्त्यावरून येऊ शकते ते. आणि प्लस जे आम लोक आहे इकडचे त्यांना ते पण घाबरत होते, कारण त्यांना असं वाटत होता की दुसरं पिलर पण पडलं तर आमच्यावर वर, म्हणून ते लोक पुढे येत नव्हते हेल्पसाठी. तर मी सगळ्यांना बोलत होते की मला वाटलं की आतमध्ये छोटंसं बाळ अडकलं आहे का, कारण डोकं दिसत होतं, बाकी काहीच दिसत नव्हतं. तर मी ओरडाओरड करत होते की हेल्प करा हेल्प करा, पण कोणच आलं नाही. फक्त हे लोक जे होते थोडेसे दहा पंधरा ते लोक येऊन प्रयत्न करत होते. तर मी नंतर वन झिरो वनला फोन लावला पोलीसला आणि मी लावला, हा वन झिरो वनला फोन लावला आणि मी पूर्ण घाबरले, मला काही माहितीच पडलं नाही की काय करायचं.
तुम्हीच लावला?
वन झिरो वनला मी फोन लावला तर ते पोलीस फायर ब्रिगेडवाल्याने की कोणीतरी उचलला. त्यांना मी सांगितलं की जॉन्सन बेबी गार्डन आहे उपासनी हॉस्पिटलच्या एल एल बी एसला ॲक्सिडेंट झाला आहे, वर वरून पिलर पडलं आहे रिक्षा आणि लोक मरले, तुम्ही लवकर या. तर ते काहीच दहा पंधरा मिनिटात ते खरंच आले खरंच आले आणि त्यांनीच हे पिलर उचललं आणि त्यांच्यामधून त्यांना बाहेर काढलं, ते जे पोलीसवाले आणि फायर.
तुम्ही ज्यावेळेस तो अपघात पाहिला नेमकं त्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय, तो पाहून काय वाटतं?
मला आधी तर मी लई घाबरली की माझ्यावर पडलं असतं तर, म्हणजे कोण काय झालं काही सुचलंच नाही मला आधी, आणि मी रडत होती अक्षरशः आणि बघत होते की कोण मेलंय काय. मग थोडंसं हे घेतलं आणि बघितलं की रिक्षाच्या आतमध्ये लोक मेले, माझी ॲक्टिवा मी साईडला ठेवली आणि मी हेल्पसाठी आधी तर मी बरोबर आहे की नाही मला असं वाटलं आणि बघितलं की पूर्ण दबलेली होती.
बचाव कार्य पूर्ण झालेलं असून तीन जखमींना खासगी रुग्णालयात उपचार सुरू.